मंडळी नमस्कार.
नमस्कार.
सध्या थंडी त्या ठिकाणी वाढायला लागली आणि या वाढत्या थंडीमध्येही त्या ठिकाणी खरबूज शेती ही शेती शेतकऱ्याला त्या ठिकाणी चांगलं उत्पन्न मिळवून देते. माझ्यासोबत सोनलवाडी सांगोल तालुक्यातील एक शेतकरी आहे आणि त्यांना मार्गदर्शन करणारे कालिदास बजबळकर साहेब आहे. सध्या या चिकमहूद परिसरामध्ये संपूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्ये आणि जिल्ह्याच्या बाहेर महाराष्ट्राच्या तीन राज्यामध्ये बजबळकर टेक्नॉलॉजी शेतकऱ्यांच्या दारादारापर्यंत शेतकऱ्यांच्या बांधावर त्या ठिकाणी पोहोचली आणि बजबळकर टेक्नॉलॉजी म्हणजे एक मोठी शेतीशाळा असं त्या ठिकाणी व्हायला लागले. कारण एम टेक झालेले कालिदास बजबळकर साहेब त्या ठिकाणी आपल्या शे दारामध्ये आलेले आहे किंवा आपल्या नर्सरीमध्ये आलेल्या प्रत्येक शेतकऱ्याला परफेक्ट मार्गदर्शन करताय आणि सरांसारखे या ठिकाणी शेतकरी लाखो रुपयाचं उत्पन्न या ठिकाणी कमवत आहे. हा जो सोनलवाडीमधला हा जो प्लॉट आहे, हा प्लॉट जर आपण बघितला आजूबाजूला सगळं त्या ठिकाणी कुसळं उगवले. हे खरबूज आता काही दिवसामध्ये हार्वेस्टिंग होईल. या खरबुजाला चांगले रेटसुद्धा या ठिकाणी मिळत आहे. ही सगळी किमया कालिदास बजबळकर साहेबांमुळे या ठिकाणी घडून आली. यांनी त्या ठिकाणी काकांना परफेक्ट मार्गदर्शन केलं आणि यामुळे सगळा हा प्लॉट माळरानावर त्या ठिकाणी फुलला आहे. त्यामुळे काकांच्या जीवनामध्ये आर्थिक क्रांती आली असं म्हणलं तरी मंडळी फारसं वावगं ठरणार नाही. ही सगळी किमया नेमकी कशी भरून घडून आली आणि बजबळकर साहेबांचं मार्गदर्शन शेतकऱ्यांना कसं असतं आणि खरबूज शेती करताना नेमकं काय काय अडचणी असतात, काय काय आव्हानं असतात, ही सगळी माहिती आपण यांच्याकडनं जाणून घेऊयात. काका नमस्कार.
नमस्कार.
किती प्लॉट आहे सगळा?
दोन एकर आहे.
बरं, कधी लागवड केली होती?
तीस ऑक्टोंबरला केली.
तीस ऑक्टोबरला.
हां.
कशी लागवड कशी केली?
दोन सव्वा फुटावर लागण केली आहे, दोन अशी दीडवर.
बरं, किती रोपं लागले सगळे?
बारा हजार.
बारा हजार.
हां.
सगळी रोज रोपं चिटकली होती का?
हो, सगळीच चिटकली.
बरं, एकही मर.
एकही मर झालेलं नाही कुठलं. नाही.
मग नंतर रोपं चिटकली, मग नंतर झाकली का मग तुम्ही परत?
हा, झाकली.
बरं, मग त्याला मग खत पाणी औषध कसं देत गेला?
हा. एक दिसाड एक दिसाड एक दिसाड डोस दिला का दुसऱ्या दिवशी आपलं त्याच दिवशी फवारणी.
बर बर
अशी शेड्यूल कधीच चुकून नाही तिचं ते एक दिसाडचा.
बरं. मग साहेबांचं मार्गदर्शन कधीपासून सुरुवात केली?
साहेबांचं मार्गदर्शन माहिती बी नव्हतं यांचं कुठं नाव हे, परत यूट्यूबवर बघितलं मी.
बर बर.
आणि ही खरबूज करायचं नाही याच्यावर झाल्यानंतर साहेबांना जाऊन त्यांना त्यांना फोन लावला आणि गेलो त्यांच्याकडे.
हं, हं,
त्यांच्याकडे गेल्यानंतर त्यांनी मार्गदर्शन मला सांगितलं आणि शेड्यूलच पहिल्यापासून शेड्यूल यांचाच घेतला, प बेडपासून.
हं. बर, बाकी काहीच नाही. बर.
त्यांनी जसं सांगितलं कोंबडी खत घाला, कोंबडी खत घातला, सगळं ते काय एकही औषध कुठलं दुसरं सोडलं नाही, काय सांगेल ते औषध केलं.
हं. सांगेल ते औषध तुम्ही सोडत गेला.
हां, इथं काय असं कुचळच होती सगळी.
इथं काय होतं अगोदर? इथं सगळे कुसळं.
हां,
मग तुम्ही धाडस कसं काय केलं खरबूज लावायचं?
खरबूज लावायची एक प्रयत्न करून केलं हे.
बर.
आणि यूट्यूबवर यांचे रोजच बजबळकर साहेबांचा ऐकत होतो, बघत होतो.
पाणी आहे का मात तुम्हाला?
पाणी आहे की शेततळा आहे, विहीर आहे, बोर आहे.
बर.
ते
सुरुवातीला कसं पाणी दिलं तुम्ही?
इथे श शेततळ्यातनं
नाही नाही, याला याला पाणी किती लागलं सुरुवातीला?
एक अर्धा तास सोडत होतो, ड्रेचिंग होते तोपर्यंत.
बर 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 नंतर
अर्धा तास सोडत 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 जसं वाढत जाईल पंधरा दिवसानं अर्धा पाऊण तास अर्धा पाऊण तास पंधरा पंधरा मिनिटांनी वाढवत गेलो.
बर
सरांच्या म्हणण्याप्रमाणे, बजबळकर सरांच्या म्हणण्याप्रमाणे पाणी थोडं वाढवावं म्हटलं पाणी थोडं वाढवायचं, जे काय द्या म्हणेल ते द्यायचं.
हं. बरं बरं. आता साईज पण तयार झाली.
होय,
बरं, जवळजवळ म माल भरपूर लागला आहे. मग कसं वाटलं तर कधी एवढं माल लागेल?
कधीच स्वप्नात बी नव्हतं.
बर.
आता वीस वर्षांनी मी शेती करतोय, पण कधी माझा प्लॉट कुठलाच प्लॉट असा सक्सेस झालेला नाही.
हां. बर.
पण ह्यांच्या मार्गदर्शनासाठी सगळं सक्सेसफुल झालं आणि चांगल्याच पद्धतीने झालं.
हां. बर. किती उत्पन्न निघेल मग आता?
तरी दर गावाला तरी निघेल की दहा बारा लाख रुपये.
दहा बारा लाख होतील.
होय,
खर्च किती येईल त्यातला?
खर्च एक दोनच्या आसपास झाले, दोन अडीच.
म्हणजे दहा लाख निव्वळ नफा राहील तुम्हाला.
होय, दोन महिन्यात.
किती महिन्यात? दोन महिन्यात.
हां हां
दोन महिन्यात दहा लाख. मग आता ही आजूबाजूची कुसळं जी आहेत रानामधली ती लोक येऊन बघत असतील, सगळं हिरवं फुललंय, मग ते काय नवल करतात का काय म्हणतात?
हां हो, बघते ती. हो, एकदम खास प्लॉट प्लॉट आहे म्हणते ती.
बर.
हां, आणि तुमचं साहेबांचं नाव मी सांगतो बाबा, साहेबांचं मला पहिल्यांदा शेड्यूल घेतलं आहे मी. हे शेड्यूल घेतल्यापासून ही असं आहे आणि ह्याच्यापासून ही असा प्लॉट आहे आणि कुठल्याच बाबतीत प्लॉटमध्ये अडचण आलेली नाही आतापर्यंत.
हां. बर बर. फुलगळती वगैरे काही नाही?
काय काय साधन आहे, साईज बी तयार झाली.
मालाची साईज पण तयार झाली.
आता सातशे साडेसातशे सातशे साडेसातशे तीनशे प्लसच्या पुढं सातशे साडेसातशेपर्यंत झालेले झाले झाले.
ग्रॅम म्हणजे अर्धा किलोच्या आसपास, त्या त्यापेक्षा जास्त साईज त्या ठिकाणी झाली.
हां हां bobby.
बर. कुठली व्हरायटी ही? Bobby.
हां, bobby खरबूज.
bobby खरबूज. बर. साहेब नमस्कार.
नमस्ते.
आपण आता मार्गदर्शन करतात, एम टेक झालं आहे आपलं. आम्ही बघितलं की बरेचसे लोक कनेक्ट झाले, दहा ते बारा हजार लोक जोडले गेली.
बरं, बरोबर.
मग कसं हे नेमकं चालतंय सगळं?
हे सकाळी पहाटेपासूनच म्हणायचं, पहाटेपासून सुरुवात होतं, रात्री एक दोनला म्हणजे ऑनलाईनचे ज्यांचे शेड्यूल आहेत ते स्टॉप होतं.
बर. हां. हं.
मग ह्यांनी पण ऑफिसला एक दिवशी आले, मला असाच खरबूज लावायचं म्हणलं.
बर. हां.
मी म्हणलं सांगेल तसं करा, सक्सेस करून देईल.
हां. हां.
म्हणजे आम्ही आव्हानच घेतोय थोडक्यात.
हं, हं.
म्हणजे जर स्टार्ट टू एंड असेल तर फेल गेलं तर स्टाम्पचा पेपर आणा पाचशे रुपयाचा, सही करून देतो म्हणतोय.
हं. बर.
फेल गेलं तर भरून देतो, फेल गेलं तर भरून, म्हणजे सगळ्याच पिकाला.
फेल गेलं तर अशी गॅरंटी कोण देत नाही की साहेब? बरेचसे मार्गदर्शक असतात पण अशी गॅरंटी कोण देत नाही.
ऑफिसमध्ये बसल्यानंतर लक्षात येते, म्हणजे मी प्रत्येकाला सांगतोय पण काहीच बदल करायचा नाही.
हां. बरोबर.
आणि असं नाही की आम्ही लिम- तुम्हाला असं म्हणणार नाही की आमच्यापासूनच घ्या किंवा आमच्याकडूनच करा, तुम्हाला जिथून योग्य वाटते तिथून घेऊ घ्या, असं राहतं.
हं. हं. कुठून घ्यायचं तिथून घ्या. हां. बरं. मग आता खरबूज शेतीमध्ये काय आव्हान वाटतं आपल्याला? याचं कशी ट्रीटमेंट कशी घ्यायची?
खरबूज शेतीमध्ये म्हणजे काय, ह्या हिवाळ्याच्या दिवसात, थंडीच्या दिवसात डावण्याचा जास्त अटॅक राहतो, भुरीचा अटॅक राहतो, करप्याचा अटॅक राहतो आणि त्याबरोबर सेटिंगचा प्रॉब्लेम सगळ्यात जास्त राहतो.
हं. बर बर. हां. हं, हं, हं.
सेटिंग करणं म खूपच मुश्किल होतं.
हं.
म्हणजे काय होतं, हिवाळ्यामध्ये मधमाशी तेवढंसं येत नाही प्लॉटमध्ये.
बर.
व्हेंटिलेशन हा व्हेंटिलेशन कमी झाल्यामुळं किंवा मधमाशी कमी फिरल्यामुळं सेटिंग कमी राहतं आणि ह्या व्हरायटीचं किंवा खरबुजाचं बेडवरती जास्तीत जास्त सेटिंग होणं गरजेचं आहे.
हं. हं. बर.
बेडच्या खाली झालं तर म्हणजे त्याला डाग वगैरे येतात खाली, म्हणजे फळं वगैरे नासून जातं, तर तो तसा न प्रकार होता, आपण बेडवरती सेटिंग करतोय.
हं. हं. बर.
आणि ही व्हरायटीला म्हणजे bobby व्हरायटी आहे.
हां, bobby. हां.
bobby व्हरायटीला फळ तीनशे ग्रामच्या पुढचं जर जाळी पडलेलं असेल, त्याच्यावरती जाळी, तर तीनशे ग्रामचं फळ दिल्ली मार्केटला जातं.
बर. हां. हं. बर.
मग आताच फळाची साईज झालेल्या किती दिवस झालेत आज प्लॉटला?
अठ्ठेचाळीस.
अठ्ठे अठ्ठेचाळीस
अठ्ठेचाळीस.
हां,
अठ्ठेचाळीस दिवस झालेले आहेत प्लॉटला.
हां हां.
आता आमच्या म्हणण्यानुसार बेचाळीस का अठ्ठेचाळीस दिवस, अठ्ठेचाळीस
अठ्ठेचाळीस.
हं.
अठ्ठेचाळीस दिवस झाले तर आता बारा दिवस ते पंधरा दिवस प्लॉटला लागेल अजून.
बरोबर. हां.
मग आता साईज किती ग्रामच्या पुढे?
सहाशे सहाशे ग्रामच्या पुढे
कमीत कमी
सहाशे ग्राम.
कमीत कमी.
कमीत कमी सहाशे ग्राम, म्हणजे पाचशे ग्रामच्या पुढे आहे.
हां.
बरोबर.
म्हणजे हे सगळं सेट झालेलं फळ हे मार्केटला पोहोचणार, त्यात काय वादच नाही.
पोचणार. हां. याला तर मग तुम्ही शेड्यूल कसे देत देत करता, म्हणजे स्टार्ट टू एंड शेड्यूल कसं दिलं शेड्यूल सगळं?
शेड्यूल राहतं हे पहिलं दहा दिवसाचं, म्हणजे क्रॉप कव्हर झाकायच्या अगोदरचं वेगळं राहतं, त्यावेळेस आळवण्या चार आणि चार स्प्रे राहतात.
हं. हं.
त्यानंतर क्रॉप कव्हर झाकला जातो, म्हणजे चौथ्या किंवा पाचव्या सहाव्या पानावर आलं की क्रॉप कव्हर झाकावा लागतो.
हं. हं.
तिथून पुढे म्हणजे रोप लावलेल्यापासून अठ्ठावीस ते तिसाव्या दिवसापर्यंत तो क्रॉप कव्हर झाकावा लागतो साधारण.
हं. हां हां.
म्हणजे त्याला कारण पण आहे, जर सुरुवातीची जी सहा फुलं आहेत त्याच्यात आपण बोट घालून बघायचं सर्वसाधारण, जर ते परागण लागत असतील, परागण असते त्याचे पिवळे, ते जर लागत असतील तर क्रॉप कव्हर आपण काढला तर चालतो.
हं. हं. बर. बर.
म्हणजे मर नर आणि मादीचं मिलन व्हायला ते प्लॉट म्हणजे त्यावेळेस तयार आहे असं समजून आपण तो क्रॉप कव्हर काढायचा राहतो.
हं. हं.
आणि तिथून पुढं मग आपण दोन दिवसाच्या गॅपनी तिसऱ्या दिवशी स्प्रे, कधी गरज पडली तर एक दिवसानी स्प्रे आणि तीन दिवसाच्या ह्याने ड्रिप द्यायला सांगतो आपण.
हं. याला ती कवर झाकावंच लागतं का? बिगर कवरचं येऊ शकत नाही काही खरबूज?
बिगर कव्हरचं पण येऊ शकतं, पण काय होतं, समजा पहिली चार फुलं आलीत आणि व्हेंटिलेशन वाऱ्यामार्फत जर पॉलिनेशन झालं तर सुरुवातीला एक किंवा दोन फळं लगेच सेट होतं.
हं. हं.
आता ह्याला काय राहतं, आव्हान असं राहतं की वन टाइम हार्वेस्टिंग करणं गरजेचं राहतं, म्हणजे एका वेळेस तोडणं.
हां. बरोबर.
मग त्याचं काय राहतं, क्रॉप कव्हर न झाकल्यामुळं सुरुवातीला फळ सेटिंग होणार, परत एक आठ दिवसांनी सेटिंग होणार, तो प्रकार येतो.
हं.
म्हणजे वन टाइम हार्वेस्टिंग होत नाही.
हं.
ह्याचा कार्यकाल साठ दिवसाचा आहे. साठ दिवसात एक वेळेस किंवा दोन तोड्यात कंप्लीट करणं गरजेचं राहतं.
हां.
त्याच्यामुळे क्रॉप कव्हर झाकल्यानंतर वेलींची वाढ होती आणि वन टाइम हार्वेस्टिंग पण करता येतं.
आता यांचं सगळं हे मालरान आहे, आजूबाजूला आपण सगळं बघितलं, सगळं कुसळं आहे, इथंच यांनी प्लॉट फुलवला आहे. मला जमीन कशी लागते साहेब?
जमीन जमिनीचा ऑर्गॅनिक कार्बन चांगला असेल तर एकच नंबर.
हं.
म्हणून आपण सुरुवातीला सांगतो की शेणखत भरपूर घाला, म्हणजे ना तुम्ही बेसडोच्या पाठीमागं पळू नका किंवा इतर गोष्टीच्या कशाच्या पाठीमागं पळू नका.
बर. हां.
जमिनीचा ऑर्गॅनिक कार्बन तुम्ही सक्षम करा, प्लॉट बिनधास्त येते.
हं. व्यवस्थित होतं. नंतर मग अ, मग लागवड हंगाम कधी असतो याचा?
हे बारमाही लागवड करतात, पण जास्त हिवाळ्यामध्ये हे आव्हान राहतं, म्हणजे खरबुजाला आव्हान राहतं सेटिंग करणं आणि डावणी कंट्रोल करणं.
बर. बर. हं. हं.
तर हे तुम्ही बघतायच की डावणी किंवा भुरी काहीच नाही प्लॉटवरती.
आता याच्या हे बघितलं आपण एका एक दोन फुटामध्ये भरपूर फळं लागलेले, मग कसं म्हणजे ही कमी किमा कशी?
ही स्टेरॉइडचा आपण वापर करतोय, हार्मोन्सचा वापर करतोय आणि केमिकल कॉम्बिनेशन आहेत, म्हणजे मार्केटमधलेच आहेत केमिकल कॉम्बिनेशन.
बर. हं, हं. हं.
त्याची स्वतः मी आर एन डी केलेली आहे, म्हणजे प्रत्येक पिकाची स्वतः मी आर एन डी करतो, रिसर्च करतो, केमिकल कॉम्बिनेशन रिॲक्शन घडवून आणतो, त्या पद्धतीने ते शेतकऱ्याला मिक्स करायला सांगतो आणि त्या पद्धतीने ह्याचं सेटिंग करून घेतो.
बर. हं. हं. हं.
म्हणजे आता bobby खरबुजामध्ये बऱ्याच जणांचं म्हणणं आहे पंधरा टनाच्या पुढे जाता येत नाही, पण आम्ही पाठीमागं पण व्हिडिओ बनवलेत, अगदी एकरी तीस तीस टनापर्यंत गेलेत शेतकरी, म्हणजे आहेत व्हिडिओ, मी काही सांगितलं नाही, शेतकऱ्याने उत्पन्न निघलेल्या पट्टीसहित दाखवलेत.
हं. बर. हं. बरोबर. हां. हां. हं.
तर ह्याचं पण उत्पन्न त्या पट्टीतच निघेल असं मला वाटतं.
किती माल निघेल तरी अंदाजे?
एक तीस टनापर्यंत निघेल.
तीस दोन एकरात.
हो.
मग साहेब मॅच झाला की दोन एकरात तीस टन म्हणजे का कमी वाटतं आपल्याला?
हा माल कमी वाटतोय, म्हणजे आता फुगल्यानंतर किंवा गेल्यानंतर समजणं पंधरा टनाच्या पुढे जातोय.
बर.
आता माझ्या माहितीनुसार हे पंधरा टनाच्या पुढे जाते. एका वेलीला साधारण चार जर फळे आपण धरली, आता ह्यांनी सहा सात आठ आहेत, चार जर फळं धरली आणि दोन किलोचं जरी फळ धरलं, ए सातशे ग्रामचं जर फळ धरलं, पाचशे ग्रामपासून सातशे ग्रामपर्यंत, तरी दोन अडीच किलो एका वेलीला निघतोय.
बरोबर. हां. हं. हां. सातशे ग्रॅमपर्यंत. बरोबर.
हे कमीत कमी झालं म्हणजे कडू कडूत कडू, आणि मग जास्तीत जास्त म्हटलं तर आपण काढून देऊ शकतो.
हां. हं. हं. आता खरबूजला काय काळजी घ्यावी लागते, विशेष काळजी काय घ्यावी लागते शेतकऱ्याने?
ह्याला डावणीचा अटॅक जास्त भरपूर राहतो, भुरी आहे, परत महत्वाचं म्हणजे फळमाशीचा पण अटॅक राहतो आणि ह्या दिवसात जाळी पडत नाही, म्हणजे हे टकलं आहे, आता सध्या टकलं आहे, ह्याला जाळी नाही, ही जाळी पडणं गरजेचं राहतं.
हं. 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 हां. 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 बरोबर. हां. हां.
ती जाळी पूर्ण असेल तरच मार्केटला चालतं, अदरवाईज चालत नाही.
हं.
आणि सगळ्यात मोठा क्रॅकिंगचा प्रॉब्लेम येतो.
हां.
तर तो क्रॅकिंगचा प्रॉब्लेम काय येतो, इथं शेंड्यात फुल पडलं, हा वेल स्टॉप झालाय, आता हा वेल स्टॉप झाला की पाठीमागं अचानक फळं साईज घ्यायला सुरुवात होत, त्यावेळेस फळ एकदम कडक बनलेलं असतं, ते लूज पाडणं गरजेचं राहतं, म्हणजे साईज घेताना ते लूज असणं गरजेचं आहे.
हं. हां. हां, बरोबर. हां. हं. हं. हं.
जर ते लूज नसेल तर क्रॅकिंग व्हायला सुरुवात होतं. म्हणजे
बरेच वेळा ते कव्हर जे झाकलेलं असतं ते काढताना पण शेतकरी गल्लत होते, त्यामुळे प्लॉटच्या प्लॉट फेल जातो. मग ते कधी कसं नियोजन असतं ते?
मग गलत म्हणजे काय होतं की शेतकऱ्यांनी त्यावेळेस प्लॉट झाकल्यानंतर आतमध्ये उघडून बघणं गरजेचं राहतं.
बर बर.
दोन दिवसाला चार दिवसाला आतमध्ये डावण्याचा अटॅक आहे का, भुरीचा आहे का, करप्याचा आहे.
हं.
कधी कधी असं होतं की शेतकऱ्यांचं क्रॉप कव्हर काढला की आतमध्ये पूर्ण डावणे आलेला राहतो, समजतच नाही.
बरोबर. हां हां हां.
त्याच्यासाठी क्रॉप कव्हरवरून एखादा दुसरा आपण बुरशीनाशकाचा स्प्रे पण घ्यायलाच पाहिजे.
तो कधी लावायचा आणि कधी काढायचा कागद?
चौथ्या ते पाचव्या पानावरती असलं ख म्हणजे रोप लावल्यापासून त्यावेळेस क्रॉप कव्हर झाकायचा.
बर. हां.
आणि मग मगाशी सांगितल्याप्रमाणे सहावं ज्यावेळेस येते, सहावं किंवा सातवी कळी येते सुरुवातीची, त्याच्या ह्याच्यात बोट घालून बघायचं आपण सर्वसाधारण म्हणजे साधारण शेतकऱ्यांना म्हणजे समजावं असं बोट घालून त्याच्यात परागण जर लागत असतील पिवळे बोटाला तर त्यावेळेस ते मिलनासाठी तयार आहेत नरमादी फुलाचं, त्यावेळेस उगवलं तर चालू शकतं.
हां. हं. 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 बरोबर. हां. हां, हां. हं, हं. हं. आणि आता रोपं लावताना मग कशी पद्धत, झिगझॅग पद्धत का कसं, कशी पद्धत चांगली असते?
आता एक साईड लावलं तरी चालतं, सव्वा फुटांनी दीड फुटांनी झिगझॅग लावलं तरी सुद्धा चालू शकतंय.
हं. हं.
असं काही रोपाचं म्हणजे असं स्पेसिंगचं नाही, फक्त दोन ओळीतलं अंतर जास्त असावं. म्हणजे दोन ओळीतलं अंतर कमी असेल, वेल जास्त वाढले तर आपल्याला स्प्रे करताना चालताना त्याच्यावरती पाय पडू नये, पाय पडला तर म्हणजे वेलच खराब होते.
हां. हं. अडचण आहे. हां.
आणि दुसरी गोष्ट रोपं लावताना काळजी, आता तुम्ही म्हणला रोप हे पंधरा ते सतरा दिवसाचं असावं, तेरा दिवसापासून फार तर सतरा दिवसाचं.
बरं. हां.
आता आपल्या घरी पण नर्सरी आहे, मी शेतकऱ्यांना तेच सांगतो की आम्ही जर अंदाजे रोपं टाकलेली असतील, खरबूज असू द्या किंवा कलिंगडाची, तर खरंच शेतकरी मित्रांनो ती रोपं घेऊ नका.
बरोबर. हां. हं, हं. बरं.
म्हणजे आता ह्याच्यातून काय होणार आहे, आता आपली पण नर्सरी मोठी आहे, मला माहित आहे की आपला व्यवसाय ह्याच्यातून अडचणीत आहे, पण आहे ते रिअल सांगतोय.
हां. आहे, आहे. बरोबर. हां. पण जे काय असेल तुम्ही खरं रिअल सांगताय सर.
म्हणजे आता खरबूज किंवा कलिंगड्याचं वय किती राहतं, साठ दिवसाचं.
हां. हां.
जर साठ दिवस आहे आणि ही जर खरबूज आम्ही जर नर्सरीत पंचवीस दिवसाची रोप असली आणि काकांना सांगितलं बाबा ही पंधराच दिवसाची रोप आहेत, तर प पंधरा आणि पंचवीस दिवसाचा दहा दिवसाचा फरक राहिला, म्हणजे साठ दिवसातून ते दहा दिवस वजा केल्यावर पन्नासाव्या दिवशीच वेल बसायला सुरुवात होणार.
हां. हं. हं. बरोबर. हां, हां.
मग हे शेतकऱ्यांचं नुकसान आहे. आणि दुसरी काळजी नर्सरीतून घेताना शेतकऱ्यांनी स्प्रिंग झाली आहे का बघायची, म्हणजे उब झाड काढून बघायचं म्हणजे रोप, आणि त्याची जर स्प्रिंग जास्त जर मुळी झाली असेल तर ते अजिबात घ्यायचं नाही.
बरं. हां, हां. हं. बरं.
ते रोप परत कधीच चाल करत नाही किंवा वाढ घेत नाही, फुटवा काढत नाही, त्या रोपाची वाढ थांबती आणि ते व्हायरसवर पण जाण्याचा प्रयत्न करत.
हं.
ही पण काळजी रोपवाटिकेतून घे येताना घेणे गरजेचं
तुमचं एम टेक झालं आहे, काकाने तुमचं व्हिडिओ बघितला, अनेक हजारो दहा हजार शेतकरी जोडले गेले, रोजचं शेड्यूल तुमचं चालू आहे. आता समजा आता यांना तुमच्यापर्यंत यायला जम जमतंय, जवळ अंतर आहे, पण परगावच्या किंवा परराज्यात शेतकरी कसं कॉन्टॅक्ट साधतात मग?
आहे. त्यांना आम्ही सांगतो की व्हॉट्सअपवरती तुम्ही फोटो किंवा व्हिडिओ पाठवा, आम्ही तुम्हाला शेड्यूल पाठवून देतो.
बर. हां.
आता ह्याच्यातली पन्नास किंवा साठ टक्के लोक असतील की ज्यांनी मला अजून बघितलं पण नाही, म्हणजे समोरून, त्यांना मी ट्रीटमेंट देतोय, ते सक्सेस आहेत, आज लाखांनी उत्पन्न आहेत.
बर. हं. हं.
परवा ऑफिसला आली होती, तुम्हाला तो मी शॉर्ट व्हिडिओ आहे तो देतो पण, तिथं सांगितलं की एक वर्ष वांग्याचा प्लॉट आहे, तीस टन निघले.
हं. होय. बर, बर. बर.
आणि दुसरे एकाने नाशिकचे शेतकरी होते, त्यांनी सांगितलं की मी तीस लाखाचं उत्पन्न घेतलंय, पण मी आज तुमच्या समोर आलोय.
हं. बर.
असे किती तर शेतकरी आहेत की त्यांनी मला अजून बघितलं नाही किंवा मी त्यांना समोरून बघितलं नाही, आणि ते शेड्यूल चालू राहतं ना.
किती राज्यात काम चालू आहे सध्या?
चार राज्यामध्ये काम चालू आहे आता.
बर.
आता महाराष्ट्रामध्ये तर आहेच, आपण सगळ्या पिकामध्ये अव्वल आहे, म्हणजे काय गर्व नाही पण एक ते अभिमान म्हणा किंवा आहे, समोरच दिसतंय कोणीच म्हणजे सांगाय.
हां. बर. बरोबर.
गुजरातमध्ये पण आपण टॉपमध्ये चाललोय, आणि सध्या कर्नाटक आहे तिथे तर आपण म्हणजे वन वेच चाललोय.
हं. हं.
म्हणजे अशी गावं आहेत की त्या गावामध्ये bajbalkar teknoloji सोडून वापरतच नाहीत
तरकारीमधली सगळी पिकं.
सगळी तरकारीमधली सगळी. आता सगळ्यांना सुरू केलंय, म्हणजे शेतकरी आलाय ते कोणतं पीक आहे असं आम्ही शेड्यूल देत नाही असं नाहीच.
हां.
म्हणजे आम्ही ग्रेप्सला थांबलो होतो तर ग्रेप्सचं बी सुरू केलं.
हं. हां.
म्हणजे
शेड्यूल कसं महिन्याचं आहे का पंधरा दिवसाचं आहे?
हे पंधरा दिवसाचं, प्रत्येकाला पंधरा दिवसाचं शेड्यूल दिलं जातं.
पंधरा दिवसाचं. ते शेड्यूल त्याने करायलाच पाहिजे.
शेड्यूल त्यांनी करायलाच पाहिजे.
तरकारी पिकाला अडचण म्हणजे कधी कधी दर मिळतो, कधी दर मिळत नाही, मग शेतकऱ्यांनी काय काळजी घेऊन करायला पाहिजे?
लागवड किती झाली आहे त्या क्षेत्रात. आता काय होते, एखाद्या समजा ब- समजा टोमॅटोचे रेट वाढलेत तर शेतकऱ्यांचा कल एकदम टोमॅटोकडे जातो, किंवा इतर खरबुजाचे रेट वाढले तर खरबुजाकडे जातो.
हां. बरोबर.
तर शेतकऱ्यांनी अं, ते न करता आ- आसपास म्हणजे जरा थोडंसं फिरून किंवा कोणाला तर विचारून की कशाची लागवड झाली आहे काय नाही, त्या रुपये त्याची लागवड करणं गरजेचं राहतं.
हं. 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 हं.
म्हणजे मी परवा पण सांगितलं की अगदी तुम्ही भुईमुगाच्या शेंगा सुद्धा कट्ट्यावरती करा, तुम्ही फेल जात नाही.
बरोबर.
हिरव्या विकल्या, कच्च्या विकल्या तर दोन लाख रुपये एकर राहतात.
हां.
म्हणजे रिस्क घेऊ नका.
बरोबर.
ज्याला रिस्क सर्वसाधारण शेतकरी आहेत, गरीब आहेत, भांडवल नाही, तिने अशी पिकं करायची.
हं. हं.
गवारी करा, भेंडी करा. एका शेतकऱ्याने अं, आमच्या तिथल्या हरभरा केला, हरभऱ्याची शेंगा विकून ही अं, भाजी विकून भाजी विकून दोन लाख रुपये मिळवले.
हं. हं. डाळे हां, भाजी हां. बरं.
असं न रिस्क घेता सुद्धा पिकं करू शकते शेतकरी.
शेती करताय. आता हे एवढं उत्पन्न निघेल मग आता मग कसं म्हणजे बरं वाटलं का तुम्हाला?
हो, बरं वाटतंय.
शेती परवडली का?
होय.
माळरानावर शेती केली, मग आता जी लोक तुम्हाला पहिले हे लावताना नावं ठेवत होती ते आता येऊन काय म्हणतात, काय बघतात का?
होय. आता ही चांगला प्लॉट आहे म्हणते ती, माल चांगला आहे, पैसे होती तर असं म्हणतात ना.
बर बर.
हां, आणि प्लॉट चांगल्या पद्धतीचा आला आहे.
हां.
साहेबांचं नाव नाव सांगितलं म्हणते ते, आम्हाला बी सांगा तेवढं जायला इकडं. आता आता मेमध्ये त्यांचं शेड्यूल घेऊया म्हणते ती.
बर. आता काय ला पुढचं पीक काय लावणार तुम्ही?
मी आता खरबूज लावणार आहे पलीकडं.
हा, परत खरबूज डबल.
हां, खरबूज आणि ककडी
बर. हे त्याच त्याच प्लॉटवर डबल आता इथं खरबूज यांनी काढलं आणि परत तिथं लावलं तर म्हणजे येतं का?
नाही, ह्याच प्लॉटवरती नाही. आता वेलवर्गीवरती वेलवर्गीय शक्यतो अं, घेऊन ये असं माझं मत आहे.
हां हां
आता ह्यांनी सेपरेट दुसरा प्लॉट तयार केलाय.
हां.
ह्या प्लॉटवरती ह्यांना ब- त्यावेळेस मिरची साधी लावता येईल, कलिंगड लावता येईल, भेंडी लावता येईल, गवारी लावता येईल, किंवा अजून आपण वेलवर्गीय सोडून पीक निवडू शकतो ह्याच्यावर.
पलीकडं. हो. हां.
तर मंडळी आपण पाहिलं हेगडे काकांनी या ठिकाणी या माळरानावर खरबूज फुलवलं आणि काकांना सहकार्य केलं कालिदास बजबळकर साहेबांनी. बजबळकर टेक्नॉलॉजीचं काम मंडळी आज चार राज्यामध्ये त्या ठिकाणी चालू आहे. सांगोल तालुका हा दुष्काळी तालुका होता. दुष्काळी तालुक्यातल्या चिकमहूद गावातून सुरू झालेली कन्सल्टन्सी आज त्या ठिकाणी महाराष्ट्र नव्हे तर भारतातल्या चार राज्यामध्ये त्या ठिकाणी जाऊन पोचली. शेतकऱ्यांना परफेक्ट मार्गदर्शन करण्याचं काम बजबळकर साहेब त्या ठिकाणी करताय. मगाशी मी सांगितलं एम टेक झालेला हा शेतकऱ्याचा पोरगा आहे, पण केवळ आणि केवळ माझा शेतकरी कुठेतरी आर्थिकदृष्ट्या सधन व्हायला पाहिजे, आर्थिकदृष्ट्या संपन्न व्हायला पाहिजे, ही प्रामाणिक भावना मनाशी बाळगून कालिदास बजबळकर साहेब काम करताय. त्यामुळे या काकांना त्यांनी माळरानावर हे खरबूज जे आहे हे खरबूज त्या ठिकाणी फुलवून दिलं. आजूबाजूला आपण पाहिलं तर पूर्ण कुसळं त्या ठिकाणी पिकले, पण अशा कुसळामध्येही खरबूज फुलवण्याचं काम काकांनी केलं आणि त्यांना सहकार्य केलं बजबळकर साहेबांनी. आमच्या शेतकरी राजाला जर एखादा चांगला सहकार्य किंवा एखादा मार्गदर्शक भेटला, आमचा शेतकरी राजा माळरानावर सोनं पिकवू शकतो आणि सोनं पिकवण्याचं काम काकांनी या ठिकाणी केलं. मंडळी, शेतीविषयक असे नवनवीन व्हिडिओ, नवनवीन यशोगाथा आपल्याला रोज पाहिजे असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
धन्यवाद.
धन्यवाद.